सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे 38 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली आणि राम अजूनही झोपला होता. सिया मात्र लवकर उठून बसली होती आणि ती बाथरूममध्ये आंघोळ करत होती. आता राम उठला आणि त्याला काहीच न कळून आता या बेडरूममध्ये सिया सुद्धा आहे हे विसरून तो त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे बाथरूममध्ये निघाला. आणि आता त्याच्या बाथरूमची आतली कडी आधीचीच खराब झाली होती. आणि राम पटकन आत गेला तर सिया आंघोळ करताना त्याला दिसली. तिनं तिचे पूर्ण कपडे काढून टाकले होते आणि काही मोजकेच कपडे अंगावर ठेवून आणि शॉवरखाली उभा राहून ती आंघोळ करत होती. आणि तिला असं पाहून राम खूप शरमून गेला आणि त्याला असं अचानक आत आलेला पाहून सिया मोठ्यानं ओरडली. तसा रामसुद्धा घाबरला आणि तो खूप चपापला. तिला सॉरी सॉरी म्हणून पुन्हा बाहेर आला. आणि ती बाथरूममधून चिडून म्हणाली, राम तुला काही लाजभीज आहे की नाही? तुला कळत नाही का मी आत आहे ते? राम म्हणाला, अगं मला काय माहीत आता तू आत आहेस. मी तर हेही विसरून गेलो होतो की तू या घरात आहेस. राम, तू हे मुद्दाम तर केलं नाही ना? खरं खरं बोल, असं सिया म्हणाली. आणि राम म्हणाला, सिया तू मूर्ख आहेस का? तुला माहीत नाही का मी असं करत नाही? मी त्या टाईपचा मुलगा वाटलो का तुला? आणि इतक्यात सियाचा आवाज ऐकून सुलभा त्यांच्या बेडरूममध्ये आली आणि म्हणाली, राम अरे काय झालं? सिया मोठ्यानं का ओरडली? आणि आता काय सांगायचं हे त्या दोघांना सुद्धा कळेना. आणि राम म्हणाला, अगं आई काही नाही, ते सिया बाथरूममध्ये आहे ना, आणि बाथरूममध्ये तिनं पाल पाहिली आणि म्हणून ती ओरडली. आणि सुलभा म्हणाली, असं झालं होय, मला वाटलं. आणि राम चमकून म्हणाला, तुला काय? सुलभा थोडी हसली आणि म्हणाली, काही नाही. मग सांग, तू आता थांबणार आहेस की आणखीन जाणार आहेस जीवनच्या घरी? राम आता थोडा शांत झाला आणि म्हणाला, आई हे तू काय विचारतेस? सुलभा म्हणाली, तसं नाही रे, म्हणजे तुला सिया चालेल ना तुझ्या बेडरूममध्ये राहिलेली? राम म्हणाला, तिची इतर कोणत्या रूममध्ये सोय होऊ शकते का? तसं असेल तर चालेल मला. आणि राम मनात म्हणाला, ही वेडपट मुलगी बेडवर झोपली तर टेन्शन नाही, पण ही आत्ताच्या सारखं बाथरूममधली घटना पुन्हा पुन्हा घडायला नको. शी. मग सुलभा गेली. राम तसाच बेडवर ताटकळत बसला. त्याला तर आता पटकन आंघोळ करायची होती, पण ही सिया काही केल्या लवकर बाहेर येत नव्हती. राम ओरडून म्हणाला, सिया लवकर बाहेर ये, मला पटकन आंघोळ करायची आहे.
सिया म्हणाली, राम आता कुठं जायचं आहे तुला पटकन आंघोळ करून? सुट्टीच आहे की, आणि माझं अजून झालं नाही. राम म्हणाला, सिया अगं अर्धा तास झाला तू आत आहेस, तू ये बरं बाहेर. सिया म्हणाली, हो आले. आणि सिया टॉवेल लावून बाहेर आली. तसं पुन्हा तिला अशा अवतारात बघितली आणि त्यानं थक्क होऊन शॉक होतच तिला पाहिलं. गुडघ्यापर्यंत पाय उघडे, छातीपासून वरचा भाग उघडा आणि फक्त मध्ये तिने टॉवेल लावला होता आणि पूर्ण केस बांधलेले होते. आणि तिला अशी बोल्ड लुकमध्ये पाहून पुन्हा राम कसं तरी वाटून डोळे झाकून घेत तिच्याकडे पाठ फिरवून म्हणाला, सिया हे काय आहे? सिया म्हणाली, का, काय झालं? राम म्हणाला, अगं बावळट, तू कपडे घालून का आली नाहीस? सिया म्हणाली, राम बाथरूममध्ये सगळं पाणी आहे, मी कुठे कपडे घालणार होते आणि मला नाही सवय बाथरूममध्ये कपडे चेंज करायची, मी माझ्या रूममध्येच कपडे चेंज करते. आणि राम म्हणाला, सिया आता ही फक्त तुझी एकटीची रूम आहे का? इथे मी पण असतो, तुला कळायला हवं की नाही आता असं मुलांसमोर यायचं नाही तोकड्या कपड्यात. आणि सिया म्हणाली, राम तू तर नवरा आहेस ना, परका कुठे आहेस? आणि आज ना उद्या तू बघशीलच ना मला अशा अवस्थेत, मग आता सवय करून घे. आणि राम डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, सिया मला सवय नाही माझ्या बेडरूममध्ये अशा मुली बघण्याची. सिया आता त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, अशा म्हणजे कशा? मी काही वेडंवाकडं केलं का? आणि इतक्या शॉर्ट ड्रेसमधल्या मुली काही बघितल्या नाहीत का तू? तू मला पाहून इतकं का ओव्हर रिॲक्ट करतोस? रामनं आता मनातच डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, आता या वेडपटाला कसं सांगू की हिला पाहून मला काय काय होतंय, इतकी बोल्ड आणि हॉट दिसते ही की बापरे. असं म्हणून रामनं पुन्हा त्याच्या कोरड्या ओठांवरून जीभ फिरवली आणि बाथरूममध्ये पळून गेला. आणि सिया ओरडून म्हणाली, आता बाहेर लवकर येऊ नकोस, मी कपडे चेंज करत आहे आणि बाहेर येताना मला विचारून ये. आणि रामनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, कठीण आहे या मुलीचं. मग आता सिया दोन्ही टॉवेल तसेच फेकून बाहेर आली आणि डायनिंग टेबलवर बसली. राम बाहेर आला आणि तिने केलेला तो पसारा बघून त्याला खूप त्रास झाला. त्यानं ड्रेसिंग टेबल पाहिलं तर परफ्यूम, पावडर, कंगवा अजिबात जिथल्या तिथं ठेवला नव्हता. इकडे तिकडे पसरलं होतं सगळं, इकडचं उचलून तिकडे मांडलेलं होतं. आणि हे काय, कंगवा तर तिनं खिडकीतच ठेवला होता. अरे देवा, असं म्हणून रामनं पुन्हा डोक्यावर हात मारला. मग त्यानं पुन्हा सगळं होतं तिथं ठेवलं. दोन्ही टावेल उचलले, गॅलरीत सुखायला ठेवले आणि ही घाणेरडी मुलगी किती पसाऱ्यात राहते असं तो म्हणून वैतागला. मग सुलभा सगळ्यांना नाश्ता वाढत होती. ओम सिया मोबाईल बघत नाश्ता खात होते. राम आता उशिरा डायनिंग टेबलवर आला आणि त्यानं चिडूनच सियाकडे पाहिलं.
मग मधूनच सिया आणि ओम हसत होते, एकमेकांना मोबाईल दाखवत होते. ते एकमेकांच्या शेजारी बसले होते. राम तिथं आला आणि त्या दोघांचं बिहेवियर त्याला अजिबात जास्त आवडलं नाही. त्यानं घसा साफ केला आणि म्हणाला, ओम, खाताना मोबाईल पाहायचा नाही, तुला सांगितलं ना? तसा ओमनं गुपचूप त्याचा मोबाईल खाली ठेवला. पण आता सिया तशीच मोबाईलमध्ये बघत होती आणि रामने तिचा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्याच्या बाजूला ठेवला. आणि सिया हट्ट करून लाडक्या सुरात ओरडली, राम, माझा मोबाईल दे. आई सांगा ना याला मोबाईल द्यायला. राम तोंडात पुटपुटला, अजून हिचे दुधाचे दात पडले नाहीत आणि हिला लग्न करायचं बरं सुचलं. आणि सासू सासऱ्यांसमोर डायनिंग टेबलवर मोबाईल बघत बसते. किती आदर्श सून आहे नाही? मग ती म्हणाली, राम, मोबाईल दे, नाही तर मी तुझ्याशी बोलणार नाही. आणि राम म्हणाला, या घरात सगळ्यांना समान रूल आहेत, समजलं? एकाला सुधारता सुधारता इथं नाकी नऊ आले आणि दुसरं अर्धवट येऊन बसलं शिस्त बिघडवायला. आणि हे बघ, इथं जर राहायचं असेल तर रूल पाळायचे, नाहीतर गुपचूप इथून निघून जायचं. आणि सियानं आता जीभ चावली आणि गप्प खात बसली. आणि राम म्हणाला, आता कशी खातेस ग नवऱ्याच्या अगोदर? मी उशिरा आलो तर नाही थांबलीस माझ्यासाठी? सिया हसून लगेच म्हणाली, अरे मी चारलं ना मंगळसूत्राला. आई बाबा तुम्ही पाहिलं ना? तसा ओम खूप हसायला लागला आणि राम त्याला चिडून म्हणाला, तुला काय झालं दात काढायला? आणि मग राम म्हणाला, रात्री इतक्या उशिरा इतकं सगळं खाल्लंस तरीही इतक्या सकाळी सकाळी तुला बरी भूक लागते ग. आणि आज मी केलं, पण इथून पुढे तुला सांगतोय, बेडवर ओले टॉवेल टाकलेले मला आवडणार नाहीत. ड्रेसिंग टेबलवरच्या सगळ्या वस्तू जिथून घेशील तिथंच ठेवायच्या, इकडे तिकडे गेलेल्या मला चालणार नाहीत. बाथरूममध्ये तुझे डोक्याचे केस मला दिसता कामा नयेत आणि कंगव्यामध्ये सुद्धा केस राहता कामा नयेत. बाथरूममध्ये आंघोळीला घेतलेली साबण जिथल्या तिथं गेली पाहिजे, शॅम्पूसुद्धा जिथल्या तिथं गेला पाहिजे. आणि रूममध्ये कुठेही एकही केस किंवा कागदाचा तुकडा मला दिसता कामा नये. आणि माझी आई काम करणार आणि तू बसून खाणार असं तर होणार नाही ना, त्यामुळे तू काम करायचं. इतके सगळे बदल तू स्वतःमध्ये करायचे. आणि आता हे सगळे नियम बघून सिया त्याच्याकडे हक्का बक्का होऊन तोंडात चमचा पकडून बघत होती आणि म्हणाली, राम, हे सगळं बदल एका दिवसात करायचे की वर्षभरात? तसा ओम पुन्हा मोठ्यानं हसला. सुशीलला आणि सुलभाला तर खूप हसायला येत होतं, पण त्यांनी त्यांचं हसू दाबून धरलं होतं.
कारण राम अजूनच चिडला असता ना म्हणून. आणि राम तिला चिडून म्हणाला, आळशी मुली, हे सगळं एकाच दिवसात करायचं आहे आणि आत्तापासून करायचं, आणि तू इथे राहतेस तर तुला आईची हेल्प करावी लागेल. आणि सियानं आता खूप टेन्शन आल्यासारखं केलं आणि म्हणाली, इतकं तर मी कधीच माझी आई बाबाचं सुद्धा ऐकलं नाही. राम म्हणाला, इथं पण माझं ऐकायचं, नाहीतर बाहेरचा रस्ता पकडायचा. आणि राम ओमकडे बघून म्हणाला, आजकाल दोघांचं खूपच पटतं आहे ना? मला एक सांग, त्या दिवशीचा फोन तूच केला होता का मला? ओमनं आता तोंडात घेतलेला घास तसाच चकित होऊन रामकडे बघायला लागला आणि त्यानं सियाकडे बघून खुणवलं. आणि सिया म्हणाली, राम सोड ना आता ते, आता त्या गोष्टीला काही अर्थ आहे का? राम म्हणाला, म्हणजे तो फोन ओमनंच केला होता बरोबर? आणि ओम आता पटापट नाश्ता करून रूममध्ये पळून गेला. तसा राम म्हणाला, ओम कुठेही पळायचं नाही, गुपचूप इथे बस आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. आणि आता सिया घाबरली आणि मनात म्हणाली, आता काही खरं नाही ओमचं, माझ्यामुळे त्याला रामचा ओरडा बसणार आणि फटकेही बसतील कदाचित. आता म्हणून मग सियानं डायनिंग टेबलच्या खालून त्याच्या पायाला तिच्या पायाने टच करायला सुरुवात केली आणि राम दचकला आणि त्यानं मोठे डोळे केले. आणि आता त्याच्या अंगामध्ये तिच्या स्पर्शानं आग पसरायला सुरुवात झाली आणि रामने चटकन पाय मागे घेतला आणि घसा साफ केला. पण सिया आणखीन पुढे सरकली आणि तिने आणखीन रामच्या पायाला टच करायला सुरुवात केली. आणि ओम म्हणाला, काय झालं, मी जाऊ की थांबू? आणि आता रामला काय बोलायचं होतं ओमसोबत ते तो विसरून गेला आणि म्हणाला, ते हे आपलं, जा तू, तू जा, मी नंतर बोलतो तुझ्याशी. असं म्हणून रामने ग्लासभर पाणी पिलं आणि सिया मनातल्या मनात खूप हसत होती आणि राम पेपर उचलून निघून गेला. तसे इतका वेळ हसण्याचे थांबलेले सुशील आणि सुलभा खूप खूप मोठ्यानं हसायला लागले. आणि आता इकडे आज समर आणि मानसी सियाला भेटण्यासाठी समरच्या मावशीच्या घरी आले.
समर आणि त्याच्यासोबत मानसीला बघून सियाची आई गोंधळली आणि म्हणाली, समर या कोण आहेत? समर म्हणाला, मावशी या दीप्तीच्या आई आहेत, मानसी अमर सरदेशमुख त्यांचं नाव आहे आणि त्या सियाला भेटायला आलेल्या आहेत. दोघींनीही एकमेकींना नमस्कार घातला आणि समर म्हणाला, मावशी आपल्या सियाला यांनी फोटोत पाहिलं आणि सिया त्यांना खूप आवडली आहे बहुतेक, म्हणून त्या भेटायला आल्या डायरेक्ट पुण्यावरून. कुठे आहे सिया, बोलाव ना तिला. आणि सियाची आई निराश होऊन म्हणाली, समर आता कोणत्या तोंडाने सांगू तुला, सिया घरात नाही. समर म्हणाला, सिया घरात नाही, मग कुठे गेली आहे ती? आता तरी तिच्या सुट्ट्या सुरू आहेत ना?
आणि सियाची आई म्हणाली, आता तुझ्यापासून काय लपवू आणि मानसीताईंपासून तरी काय लपवायचं, त्यासुद्धा घरातल्याच आहेत. समर, सियानं लग्न केलं. आणि हे ऐकून तर समरला फार मोठा धक्का बसला आणि म्हणाला, वॉट, तिने लग्न केलं? कधी, केव्हा आणि कोणासोबत? सियाच्या आईनं जे घडलं ते सगळं सांगितलं आणि समर म्हणाला, काय वेडपट मुलगी आहे ही, ज्याच्या भविष्याचा काहीच पत्ता नाही अशा मुलासोबत इतका हट्ट करून लग्न का केलं तिनं? आणि आता मानसीसुद्धा चक्रावली आणि म्हणाली, खरंच ती इतकं प्रेम करत होती का त्या मुलावर? सियाची आई म्हणाली, अहो काय माहीत, आम्ही तर नीट त्या मुलाला भेटलोही नाही. त्याचा भाऊ एक नंबरचा टपोरी आहे. तो सतत सियाला त्रास द्यायचा आणि तो राम तिची मदत करायचा आणि हिला तो आवडून बसला. मानसी म्हणाली, काय नाव म्हणालात मुलाचं? सियाची आई म्हणाली, राम. आणि आता मानसीला सुद्धा त्या दोघांची जोडी मेड फॉर इच अदर असावी असं वाटलं. सिया राम. पण जर सिया हीच अलिशाचा पुनर्जन्म असेल तर नक्कीच अमरचा पुनर्जन्म झालेल्या मुलाशिवाय तिचं लग्न कसं होईल, असा प्रश्न मानसीला पडला. प्रतीकसुद्धा म्हणत होता की त्यानं अमर सारखा दिसणारा मुलगा मुंबईतच बघितला आहे. आणि आता मानसीला खूप आशा वाटायला लागल्या आणि आता तिला रामला पाहायचं होतं. ती म्हणाली, तुम्ही रामचा फोटो दाखवू शकाल का? सियाची आई म्हणाली, आता आमच्याकडे कुठं आलाय त्याचा फोटो, नाही आमच्याकडे. समर आता निराश झाला आणि तो चिडून मला, मावशी मला तिचा पत्ता दे, आत्ताच्या आत्ता मी तिला तिथून घेऊन येतोय, तिला जराही अक्कल नाही. सियाची आई म्हणाली, समर त्याचा काहीच उपयोग नाही, ती खूप आंधळी झाली आहे त्याच्या प्रेमात. त्यानं काय जादू केली तिच्यावर काय माहीत, तिनं तिच्या मर्जीनं हे केलंय, आता तिचं नशीब आणि ती. मग मानसी म्हणाली, समर तू काहीही कर, तिचा पत्ता मिळव, मला तिला भेटायचं आहे आणि त्या रामला सुद्धा भेटायचं आहे. समरला आता समजत नव्हतं की मानसीला इतकी का उत्सुकता लागली आहे त्या दोघांना भेटण्याची. समर त्यांच्या घरात नवीन होता, त्यामुळे त्यानं अलिशाचा फोटो पाहिलाच नव्हता आणि त्याला अमर, अलिशा आणि मानसीची हिस्ट्रीसुद्धा माहीत नव्हती. मग आता राम जॉबसाठी कुठे वेकन्सी आहे का ते पाहत होता आणि सिया त्याला न्यूजपेपर आणून देत म्हणाली, राम हे बघ, सर देशमुख इंडस्ट्रीजमध्ये वॅकन्सी आहे, तू तिथे ट्राय करतोस का? रामनं तिच्या हातातून पेपर घेतला आणि त्या नावावरून खूपदा नजर फिरवली. सर देशमुख हे नाव कुठे ऐकलंय का मी, असा त्याला प्रश्न पडला. आणि सिया म्हणाली, ए राम, तुला सांगू, या कंपनीत माझा भाऊ समर मुंबईच्या ब्रांचचा हेड आहे, मी बोलू का त्याच्याशी तुझ्या जॉबविषयी? राम चिडून म्हणाला, अजिबात नको, माझ्या बाबांचा सुद्धा बिझनेस आहेच की, पण मी तिथे जात नाही. मग तुझ्या भावाच्या वशिल्यानं तिथं जाईन का? तिथं वॅकन्सी आहे तर मी स्वतः जाईन, कोणत्याही वशिल्यानं न लावता. आणि तू आईला मदत करतेस ना? मला तर बघेल तेव्हा तू बेडरूममध्ये दिसतेस.
आणि सिया जीभ चावून म्हणाली, राम, आई म्हणाले की तू लहान आहेस, राहू दे, मीच करते, आणि माझं अजून हसण्या खेळण्याचं वय आहे ना. आणि राम तिच्या डोक्यात पेपरची गुंडाळी करून फटका देत म्हणाला, लग्न करताना नव्हतं कळलं की आपण लहान आहोत, मूर्ख कुठली. लग्न झाल्यावर किती कामं असतात मुलींना, सगळी जबाबदारी घ्यायची असते सासरची, समजलं? आणि सिया म्हणाली, अजून आपला संसार कुठे सुरू झाला आहे? संसार सुरू झाला तर मी सासरी आहे असं मला वाटेल ना. सासरी काही फक्त कामच नसतं, नवरा पण असतो, असं म्हणून ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून लाडात आली. आणि राम तिला हात जोडून म्हणाला, दूर हो, दूर हो, काहीच काम करू नको, पण शांत बस. आणि सिया पुन्हा हसायला लागली आणि म्हणाली, मी लहान आहे असं आता किती दिवस टोमणे देशील रे? राम म्हणाला, तू मोठी होईपर्यंत. माझी आई आता गप्प बस. मग असेच 2-3 दिवस गेले. सिया बेडवर, राम खाली असे वेगवेगळे झोपत होते. मग आज राम सकाळी सकाळी सुलभाला म्हणाला, आई मी निघालोय, बघतो कुठे काही काम बनतंय का, आज 2-3 इंटरव्ह्यू देणार आहे. आणि सुलभा म्हणाली, ए राम थांब, असं जाऊ नको. सिया अगं त्याला टीका लाव ग कुंकवाचा, ते बघ देवाजवळ हळदी कुंकू ठेवलं आहे. आणि आता सियाचे तर दोन्ही हात कणकीमध्ये भरलेले होते. ती म्हणाली, आई तुम्ही लावाल का प्लीज, माझे हात खराब आहेत ना. सुलभा म्हणाली, नाही, आता तू त्याची बायको आहेस ना, मग तू हे सगळं करायचं, बायको नवऱ्यासाठी लकी असते ना. आणि रामनं तोंडवाकडं केलं. मग सिया हात धुवून आली, तिने हळदी कुंकवाचा करंडा घेतला आणि आता रामला ती टीका लावायला जाणार इतक्यात त्यानं तिचा हात पकडला. आणि रामला काय झालं काय माहीत, तो सियाच्या तोंडाजवळ अगदी खूप जवळ त्याचं तोंड घेऊन गेला. आता सियाच्या काळजाची धडधड खूप वाढायला लागली. याला काय झालं अचानक, आता किस वगैरे करतो की काय असं तिला वाटलं आणि ती लाजून डोळे मिटून बसली. पण रामने तिच्या नाकाला नाक चिटकवलं, कपाळावर कपाळ टेकवलं आणि तिच्या कपाळाचं कुंकू त्याच्या कपाळाला लागलं. आणि आता हे सुद्धा त्यानं पूर्वी कधीतरी केलेलं आहे असं त्याला आठवायला लागलं. पण यावेळी त्याच्या स्वप्नातली मुलगी अलिशा नव्हती, दुसरीच कोणीतरी होती. साडी घातलेली, ओले केस टॉवेलने बांधलेली. आणि हे त्याला काय होते हे रामला समजेना आणि त्यानं असं कुंकू का लावलं हे सियालाही समजेना आणि रामला सुद्धा समजेना. आणि इतक्यात त्याला मनू मनू अशा हाकासुद्धा ऐकायला येत होत्या. आणि रामचं आता पुन्हा डोकं दुखायला लागलं आणि तो सोफ्यावर डोकं पकडून बसला.